रुबी क्लिनिक हॉल इथं Medical College व 350 खाटांचं मल्टी स्पेशालिटी Hospital बांधकामाचा शुभारंभ. सिरोंचा इथं राणा शिपिंग कंपनीतर्फे उभारण्यात येणाऱ्या Medical College व 350 खाटांच्या अत्याधुनिक मल्टी स्पेशालिटी रुग्णालयाच्या बांधकामाचं भूमिपूजन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. या सोहळ्याला गडचिरोली जिल्ह्याचे सहपालकमंत्री आमदार आशिष जयस्वाल, डॉक्टर परवेज ग्रँट, पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक श्री नीलोत्पल IPS, आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे, विभागीय आयुक्त श्रीमती विजयालक्ष्मी बिद्री आणि जिल्हाधिकारी अभिशांत पांडा आदी मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस यांनी याप्रसंगी सांगितले की या मेडिकल कॉलेजचे बांधकाम 18 महिन्यात पूर्ण करण्यात येईल. रुग्णालयात रोबोटिक टेक्नॉलॉजीच्या सहाय्यानं अत्याधुनिक शस्त्रक्रिया सुविधा उपलब्ध होणार असून गंभीर आजारांवरील उपचारांसाठी रुग्णांना 5 लाख रुपयांपर्यंतचं अनुदान देण्यात येईल. या महत्वाकांक्षी प्रकल्पामुळे सिरोंचा तालुक्यात आरोग्य, शिक्षण आणि रोजगार क्षेत्रात मोठी क्रांती घडून येणार असून आदिवासी व ग्रामीण जनतेला दर्जेदार वैद्यकीय सेवा मिळणार आहेत. हा प्रकल्प सिरोंचा आणि संपूर्ण गडचिरोली जिल्ह्यासाठी आरोग्य क्षेत्रातील नवे पर्व ठरणार आहे. सिरोंचा तालुका प्रतिनिधी जाबीर खान, टाइम्स ऑफ.
एज्युकेशनचं तयार होणार आहे आणि विशेषतः नर्सिंग कॉलेज झाल्यामुळे आमच्या सगळ्या ग्रामीण भागातल्या ज्या मुली आहेत यांना ट्रेनिंग घेऊन रोजगाराची एक मोठी व्यवस्था त्या माध्यमातून तयार होईल. कारण आज सर्वात जास्त मागणी ही नर्सेसची आहे. नर्सेस फार कमी पडत आहे. मोठ्या प्रमाणात नर्सेस करता नोकरीची संधी आहे. ती संधी आमच्या सिरोंच्यामध्ये, आमच्या गडचिरोलीमध्ये या नर्सिंग कॉलेजच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध होईल. मला सांगताना आनंद वाटतो की हळूहळू आपण गडचिरोली जिल्ह्याचं जे चित्र आहे ते बदलायला सुरुवात केली आहे. मागच्या काळामध्ये लॉईड्सने देखील काली अमाल हॉस्पिटल त्या ठिकाणी सुरू केलं आणि तिथेही मल्टी स्पेशालिटीचं काम चाललेलं आहे. यासोबत नुकतेच आपण जवळपास 500 कोटी रुपयाचे नवीन रस्ते हे या ठिकाणी मंजूर केलेले आहेत. जुने अनेक रस्ते की ज्यांचं काम अडलं होतं, लोकांमध्ये रोष होता, आम्ही एक मोठी लढाई त्या ठिकाणी लढलो आणि आमच्या ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी बरोबर कायद्यातनं त्या ठिकाणी योग्य इंटरप्रिटेशन काढून आज आपले सगळे रस्ते जे आहेत त्याला मान्यता मिळाली आहे आणि त्याचं काम देखील आपण सुरू करतो. पुढच्या काळामध्ये दळणवळणाच्या दृष्टीनं इथे अनेक नद्या आहेत, नाले आहेत, त्याच्यावर चांगली पुलं ही बांधण्याची सुरुवात आपण केलेली आहे. त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टीने देखील गडचिरोलीला खूप पुढे नेण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. आपल्याला माहिती आहे, देशाचं स्टील हब हे गडचिरोली जिल्हा बनतोय आणि आमचा प्रयत्न आहे की स्टील हब बनवत असताना.